निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्य सुदा गुरु ब्रह्म विष्णु गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात प्रस्म गुरुवे नम अलंकावती पुण्य ज्ञानराजा नंद तो ज्ञान राजा साष्टांग नमस्कार सद्गुरु ज्ञानेश्वरा सेवालाल भगवान तपस्वी डॉक्टर रामराव महाराज गोर शिव भगवान की शक्ति माता की जेतालाल जे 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 महाराज माता की जनो हे देवतला तांडेमाई कैलासवासी हरिभक्त भक्त पारायण हरि दाजीबा जाधव निधन न पाच साल वेगळे पाच सालच भाग्यवानच कधी कधी रे बापू कधी कधी तेरवी वेरी पण आज पाचवी पुणे खूप भाग्यवानच बेटी बेटा करेच हे भगवान दीनदयाळ अंतरे आम्ही असे बालबच्च असे बेटा प्रत्येक रे पदरेमय पण

याडी बाप हा असे जन्मणाळू वाह वाह पाचवे पुण्यतिथीचं शाबास ती बेटा दी बेटी रो परिवार आणि माता याडी वाह वाह कोण काय आपण वर्णन करेवाचा हा सेवाबाई हनुमंत सद्गुती जैन कार्यक्रमाची सुरुवात दीये हा हा सहूला माऊ आले रेदा I'm <laughs> not

काही साहेब बने, बने हाँ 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 हाँ। वाई साहेब राहा हवा तो याडीन प्रार्थना करत आणि बापून प्रार्थना करत कार्यक्रम सुरुवात करा धरती रोजेवा thank <laughs> you look at my mama.

पण ये पोतीमई भागवत विजय भागवत ग्रंथमय मार बाबा लाले रखद गाम च करंताणी हमार हा हा। कवि मार्फत जने देखे रवि वो देके कवि ये कवीच पूर्ण सेवा भयान फोकशमई ला आरोप वसंतराव नायक फोकशमई सेवा भयान नायो बापू रामराव लायो, लायो। करंताणी ये समाजर नावाडी यामनीन सोडंत लेगे करंताणी भजन रूपी मंदुर वर्णन करंताणी कार्यक्रम सुरुवात करा बापू चलेगो पाच साल वेगे देख आवडा को तांडो पण गज भरागो देखता देखता पाच वर्ष आचो काम करा आ मुंडे ती आचो बोला ये डोळा ती आचो देखा काने ती आचो सांभळा ये पगेती तीर्थ यात्रा करा तो लोक आपो नाम तुझे पोरण लिहिली जो आग जावा लोक पाचवी कोनी करे